पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
दिवाळीच्या सुरुवातीला संजयनगर आणि कारखाना परिसर एका तरुणाच्या हत्येने हादरला आहे. दारू पिण्यावरून झालेल्या भांडणातून मित्रांनी मिळून दगडाने डोके ठेचत तरुणाची हत्या केली. सदर हत्येची घटना आज शनिवार रोजी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास माधवनगर रोडवरील वसंतदादा औद्योगिक वसाहत परिसरात घडली. रोहित लक्ष्मण आवळे, वयवर्ष 24, राहणार चिंतामणी नगर, झोपडपट्टी, सांगली असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. या प्रकरणी 6 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार मृत रोहित आवळे हा आपल्या कुटुंबासह माधवनगर रोडवरील चिंतामणी नगर झोपडपट्टीमध्ये राहत होता. काल शुक्रवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास मृत रोहित आवळे हा त्यांच्या मित्रासोबत बाहेर गेला होता. वसंतदादा औद्योगिक वसाहत परिसरातील एका बंद पडलेल्या इमारतीत रोहित आणि त्याचे मित्र हे दारू पीत बसले होते. यावेळी दारू पिण्यावरून त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला. यावेळी चिडलेल्या त्याच्या मित्रांनी दगडाने ठेचून रोहित याची निर्घृण हत्या करत घटनास्थळावरून पलायन केलं. घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली होती. अशीच एक घटना सांगलीत काल घडली आहे. दिवाळी सणाच्या तोंडावर धक्कादायक घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.